प्रवीणदादा गायकवाड याच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध. वाशिममध्ये पाटणी चौकात चक्काजाम आंदोलन. Washim प्रतिनिधी. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड याच्यावर अक्कलकोट येथे करण्यात आलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज Washim शहरातील पाटणी चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सर्व शाहू फुले आंबेडकर समविचार पक्ष व सामाजिक संघटनांनी एकत्र येत निषेध व्यक्त केला. अलीकडेच अक्कलकोट येथे एका कार्यक्रमात सहभागी होत असताना प्रवीणदादावर शाईफेक करून हा हल्ला करण्यात आला होता. या घटनेने राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. Washim येथे झालेल्या या आंदोलनात कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. आंदोलनाच्या माध्यमातून हल्लेखोर दीपक काटे याच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. संभाजी ब्रिगेडच्या नेतृत्वात झालेल्या या चक्काजाम आंदोलनात विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. हल्ला हा केवळ एका नेत्यावर नव्हे तर विचारांवर आहे असा रोष व्यक्त करत आंदोलनकर्त्यांनी दोषींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे.
हे संघटन लल्लू पंजूचं संघटन नाही, मर्दाचं संघटन आहे संभाजी ब्रिगेड. आणि म्हणून संभाजी ब्रिगेडच नाव इथून आम्ही लावणार. या दीपक काटे नावाच्या या भाडखाऊला या ठिकाणी सरकार संरक्षण देत आहे, सरकार पाठीशी घालत आहे. या राज्यामधले जे बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे यांचा तो सहभागी मित्र आहे आणि त्यांना पाठीशी घालण्याचं काम हा बावनकुळे करत आहे. त्याचबरोबर राज्याचे गृहमंत्री यांना मी मुख्यमंत्री.